नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दिवाळीच्या या विशेष पर्वामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. सर्वांना मनापासून दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि आज नरक चतुर्दशीच्या रात्री काय केलं पाहिजे हे थोडक्यात आपण बघणार आहोत. दिवाळीच्या पाच दिवसांपैकी हा दुसरा दिवस म्हणजेच नरकचतुर्दशी. या दिवसाची पहाट धार्मिक उत्सव आणि आनंदाने साजरी केली जाते. यामागे एक कथा आहे. ही कथा ऐकण्यालाही तितकंच महत्त्व आहे. ज्यांना हे पुण्य प्रदान करायचं आहे त्यांनी जरूर ही कथा ऐकली पाहिजे. भगवान श्रीकृष्णांनी एक जो देश सध्याचा इराक आहे तो मुक्त केला होता असं सांगितलं जातं. त्या काळी नरकासूर नावाचा राक्षस इराकवर राज्य करत होता. त्याच्या सोळा हजार उपपत्न्या होत्या. तो त्या सर्वांना त्रास द्यायचा. या ज्या मुली होत्या त्या सगळ्यांना त्यांनी कैद करून आणलं होतं. अनेक वेगवेगळ्या गावातल्या वगैरे अशा सुंदर दिसणाऱ्या तरुणी स्त्रिया यांना त्यांनी कैद करून ठेवलं होतं आणि त्यामुळेच त्या सोळा हजार ज्या स्त्रिया होत्या त्यांना सतत त्रास द्यायचा तो. त्या देशाची सर्व जनता त्रस्त झाली होती. नरकासुराने सोळा हजार स्त्रियांसोबत जबरदस्तीने विवाह केला होता. त्यांना बंदी बनवून आपले दास करून ठेवले होते. म्हणून जेव्हा तो राक्षस श्रीकृष्णाच्या हाताने मारला गेला तेव्हा त्या स्त्रियांचा उद्धार झाला. श्रीकृष्णाने त्यांना मुक्त केले. त्या सोळा हजार स्त्रियांनी सांगितले की त्या आता इतक्या दिवस या सर्व स्त्रिया बंदीखान्यात होत्या, त्याच्या दासी झाल्या होत्या. त्यामुळे आता त्यांच्याकडे आत्महत्या करण्याखेरीज दुसरा कोणताही उपाय नव्हते. कारण स्त्रियांनी पतीशिवाय जगणे वर्जित होते. त्यांना समाजात मान सन्मान तर मिळणारच नव्हता, कारण खास करून त्या असुराच्या ज्या पत्नी म्हणून होत्या. आणि श्रीकृष्णाने सांगितलं की आता तुम्हाला जगामध्ये जरी कोणी मान्य करणार नसतील तरी मी तुम्हाला स्वीकार करत आहे. आणि जसा एक पती आपल्या पत्नी धर्म निभावतो, पत्नीसाठी सगळ्या गोष्टींसाठी धावून येतो, प्रत्येक वेळेस आपल्या पाठीशी जर आपला पती खंबीरपणे उभा असेल तर स्त्रीला आधार वाटतो. तर अशा प्रकारे श्रीकृष्णाने त्यांना नवीन जीवन दिले. पण वास्तविक त्यांच्या तीनच पत्नी होत्या, रुक्मिणी, सत्यभामा आणि जांबवती. यामुळेच सोळा हजार सहस्त्र या पत्नी श्रीकृष्णाला असं सांगितलं जातं. त्यामागची ही कथा अनेक आजच्या नवीन पिढीला माहीत नाहीये. मग अनेक जण म्हणतात तुमचा देव श्रीकृष्ण यांना एवढ्या पत्नी कशा, देव असून त्यांनी कसं काय हे केलं? तर त्यामागं अनेक कारण आहेत. म्हणूनच सोळा हजार आपल्या शरीरामध्ये ज्या नाड्या असतात, ज्या नसा असतात, त्यासाठीच या स्त्रियांचं उदाहरण दिलं जातं. म्हणून आजच्या दिवशी विशेष असा उपाय करायचा आहे, कारण आजच्या दिवशी छोटी दिवाळी असं देखील म्हटलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महालक्ष्मी प्राप्तीसाठी आज पूजा करायची आहे, विविध उपाय करायचे आहे. जी पोटली बनवायची आहे ती आज बनवायची आहे आणि कशी बनवायची आहे ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यासोबतच बऱ्याच वेळा अशा ज्या टिप्स असतात किंवा औपचारिक जे आपण तंत्र साधना वगैरे करतो त्या आजच्या रात्री करायच्या आहेत.
अमावस्या ही आज दुपारी सुरू होत आहे, त्यामुळे अमावस्येची रात्र ही लक्ष्मीपूजनाची रात्र म्हटली जाते. म्हणून प्रत्येकाने प्रयत्न करायचा आहे, शक्यतो करून लक्ष्मी मातेची पूजा साधना आज देखील करायची आहे आणि उद्या लक्ष्मी पूजनाला देखील करायची आहे. काय हरकत आहे जर दोन दिवस आपल्याला माता लक्ष्मीची सेवा, आराधना, उपासना करायला भेटत असेल तर. म्हणूनच काय महत्त्व आहे, नरकचतुर्दशी म्हणजेच नरकासुराच्या राक्षसाचा समारोप झाला असं पुराणकथेत सांगितलेलं आहे, जे मी तुम्हाला सांगितलं. अज्ञानावर, अंधकारावर ज्याचा विजय भेटला असं प्रकाशाचं प्रतीक म्हणजेच आजचा दिवस. धार्मिकदृष्ट्या पाहता या दिवशी अयोग्य शक्ती, वाईट शक्ती, पाप, अज्ञान यांना दूर करण्यासाठी आज अभ्यंग स्नान केलं जातं, दीप प्रज्वलन केलं जातं, यमदेवांची पूजा आजच्या दिवशी देखील केली जाते, धनत्रयोदशीच्या दिवशी देखील केली जाते. यासोबत प्रमुख काय केलं जातं तर सकाळी जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तात उठतो किंवा मग संध्याकाळी घराभोवती दक्षिण दिशेकडे दिवा लावायचा आहे, दीप प्रज्वलन करायचं आहे, दीपांचा प्रकाश सगळीकडे सामावला पाहिजे, तुळशीजवळ एक दिवा लावला पाहिजे, आपल्या किचन जे आहे आपलं अन्नपूर्णा मातेचं स्थान तिथे दिवा लावला पाहिजे, पाण्याचं ठिकाण कुठे आहे तिथे देखील दिवा लावला पाहिजे. दिवाळीच्या या पाच दिवसांमध्ये जरूर हे दिवे प्रज्वलित केले पाहिजे. घराच्या मेन दरवाजाच्या एंट्रन्समध्ये दिवा लावला पाहिजे, ईशान्य कोपऱ्यामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. प्रयत्न करा खास करून की आपण तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकू, यामुळे सुख, समृद्धी आणि आरोग्यता आपल्याला लाभते. पौराणिक कथेनुसार नरकासुराचा वध म्हणून त्याचं प्रतीक काही ठिकाणी किरीट फुटवणे किंवा फुटवलं जातं, पायाखाली कडू फळ असतं, हे प्रतीक आहे नरकासुराचा वध केला याचं, म्हणजेच वाईटावर चांगल्याचा विजय, असत्याचा जो आहे तो पराजय होऊन सत्याचा विजय. आता यामध्ये आपण काय करायचं आहे, संध्याकाळी महालक्ष्मी प्राप्तीसाठी पूजा आणि उपाय बघूया. महालक्ष्मीचा प्रमुख मंत्र हा अजिबात न विसरता करायचा आहे. श्रीयंत्र ज्यांच्या ज्यांच्याकडे आहे त्यांनी आज श्रीयंत्राला पंचोपचार पूजा करायची आहे, जी मी तुम्हाला शिकवलेली आहे. हळदीचं पाणी, कुंकवाचं पाणी करायचं आहे, गंगाजल, गुलाबजल, पंचामृत यासोबतच पुष्पार्चन देखील करायचं आहे. फुलांच्या पाकळीने पुष्पार्चन करून मग कुंकुमार्चन सगळ्यात शेवटी करायचं. तर हा मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. यासोबतच लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणू शकतो आपण. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात.
असा मंत्र म्हणत म्हणत आपण सगळी षोडशोपचार पूजा करायची आहे. सोळा प्रकारच्या सेवा जरी आपल्याला माहीत नसतील तरी आपण जे मी तुम्हाला सांगत आहे त्या सगळ्या गोष्टी इथे शक्यतो करून आणण्याचा प्रयत्न करा. वर्षातून एकदा आपल्याला ही पूजा करायची असते. यामध्ये साधारणपणे लाल किंवा केशरी रंगाचा कपडा अंथरायचा आहे, सुवर्ण किंवा चांदीचे दागिना एखादा, धूप, दीप, फूल, नैवेद्य, फळं, प्रसाद म्हणून एखादा आपण बनवलेला पदार्थ, खीर वगैरे असं सगळं करायचं आहे. आपल्या घराचा व मुख्य दाराचं जे आहे ती मेन गोष्ट म्हणजे स्वच्छता राखली पाहिजे. दिवा लावायचा आहे, रांगोळी काढायची आहे, फुलांनी शोभा वाढवायची. माता लक्ष्मीला हे सगळं खूप प्रिय आहे, अत्यंत प्रिय आहे माता लक्ष्मीला. मुख्य प्रवेशद्वारच जर इतकं सुंदर असेल, सुशोभित असेल तर घरामध्ये किती छान असेल असं माता लक्ष्मी मनोमन म्हणते आणि त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते. त्यामुळेच गरिबांना देखील, ब्राह्मणांना, आवश्यकता असलेल्या लोकांना दान जरूर करा. धान्य द्या, तेल, कपडे इत्यादी. लक्ष्मी प्राप्तीचा उपाय म्हणून जरूर हे उपाय करा. आर्थिकदृष्ट्या आपल्याला अनेक राशीनुसार देखील वस्तू असतात, त्या दान करता येतात. जरी नाही जमलं तरी बताशे, धनधान्य म्हणजे गहू, तांदूळ, गुलाबाचं इत्र, नागकेशर हे देखील आजच्या दिवशी जरूर खरेदी करून देवीला अर्पण करायचं आहे. देवीला अर्पण करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोगऱ्याचा गजरा हा जरूर अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. यासोबतच मोगऱ्याचंच अत्तर आणायचं आहे आणि त्यानंतर हे माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. पांढऱ्या कवड्या आणायच्या आहेत, गोमती चक्र आणायचं आहे, कमळगट्टा जो असतो तो देखील आपल्याला लागणार आहे, नागकेशर यासोबत आपल्याला लागणार आहे लवंग, विलायची, हळकुंड, सुपारी, चांदीचं एक छोटंसं कॉईन आणि यासोबतच आपण एक छोटंसं यंत्र सिद्ध करणार आहोत. तर जरूर आज संध्याकाळी लाईव्ह तुम्ही येण्याचा प्रयत्न करा आणि लाईव्ह माझ्यासोबत तुम्ही ही सेवा, ही पूजा करून यंत्र साधना सिद्ध करूया आणि पोटली देखील सिद्ध करूया. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.